महाराष्ट्रातील अग्रगण्य मानल्या जाणाऱ्या दी यवतमाळ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या अध्यक्षपदी अभाविपचे पूर्व विदर्भ प्रांत अध्यक्ष डॉक्टर नितीन खर्चे यांची नुकतीच सर्वानुमते नियुक्ती करण्यात आली. तसेच डॉक्टर नितीन खर्चे हे अत्यंत अभ्यासू व्यक्तिमत्व असून सामाजिक, शैक्षणिक आणि सहकार क्षेत्रातील त्यांचा प्रदीर्घ अभ्यास आहे. त्यांच्या बँकेच्या अध्यक्षपदी नियुक्तीमुळे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांच्या वतीने त्यांचा आज दिनांक सव्वीस जून रोजी सत्कार व अभिनंदन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे माजी जिल्हा अध्यक्ष ताराचंद चव्हाण, यवतमाळ जिल्हा अध्यक्ष राजेश मदने, जिल्हा कार्यवाह संतोष पवार, नितीन देशपांडे, जुनी पेन्शन योजनेचे राज्याध्यक्ष संजय यवतकर, कोंडावार सर, सुधीर कांतोडे, विनोद चिरडे, राळेगाव तालुका अध्यक्ष यांच्यासह अनेक पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.